नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. माणसं कशी ओळखायची, विश्वासू कोण, बनावटी कोण आणि मुखवट्यामागचं सत्य काय आहे, तर आपण जाणून घेणार आहोत. आपण रोज नवनवीन लोकांना भेटत असतो. काही जण आपल्याला खूप प्रेमळ वाटत असतात, काही खूप चांगले बोलतात, पण काही दिवसांनी कळतं की हे सगळं फक्त एक मुखवटा होतं. मग प्रश्न पडतो, माणसं खरी की बनावटी, ती कशी ओळखायची? आज आपण या विषयावरती थेट आणि मनापासून बोलणार आहोत. तर निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर भाग एक, बनावटी माणसांची ओळख. एक, अतिशय गोड बोलणं. अरे तू म्हणजे फार भारी आहेस रे, तुझ्यासारखा दुसरा कोणीच नाही. हे ऐकून सुरुवातीला आपण भारावून जातो, पण अशी माणसं अनेकदा सर्वांशीच असं बोलतात. ही त्यांच्या गोडगोड शब्दांची सवय असते. खरी भावना नाही हे नंतर त्यांच्या वागण्यावरून, त्यांच्या बोलण्यावरून आपल्याला कळत असतं. दोन, आपल्या गैरहजेरीत दुसऱ्यांचं वाईट बोलणं. जर कोणी तुमच्यासमोर तिसऱ्याचं वाईट बोलत असेल तर लक्षात ठेवा, तुमच्या देखील अनुपस्थितीत, तुमच्या देखील गैरहजेरीत तुमच्याबद्दलही तेच होतं, हे तुम्ही लक्षात घ्या. तीन, सतत आपली स्तुती ऐकवणं. माझ्यामुळेच हे झालं, माझं बघ कसं जमतं, अशी माणसं तुमच्यावर प्रेम करत नाहीत, तर ते स्वतःच्या स्तुतीची, कौतुकाच्या शोधात असतात. आता भाग दोन, विश्वासू माणसांची लक्षणं कोणती आहेत? एक, तुम्हाला शांतपणे ऐकून घेणं. ते तुमचं ऐकतात, नुसतं उत्तर द्यायला नाही तर समजून घ्यायला. दोन, अडचणीच्या काळात तुमच्या सोबत ती उभी राहतात. जे संकटात आपला हात सोडत नाहीत तेच खरे असतात. तीन, तुमच्या पाठीवर कौतुक करत समोरच चुका सांगणं. असे लोक अस्सल असतात, ते तुम्हाला सुधारायला मदत करत असतात, हे तुम्ही लक्षात घ्या. भाग तीन, मग तुमचे खरे अनुभव अर्थात रिअल लाईफ एक्झाम्पल. उदाहरणार्थ, माझ्या एका मित्रानं खूप मदत केली होती सुरुवातीला, पण जसजशी माझी प्रगती होत गेली तसाच तो मित्र हळूहळू टोकाच्या टीका करू लागला. तेव्हा कळलं तो मित्र नव्हताच, तो माझ्या यशानं अस्वस्थ झालेला होता. उदाहरण दोन, एक वेळ आली होती जेव्हा मी आर्थिक अडचणीत होतो, तेव्हा खूप लोक दूर झाले, पण एक ज्येष्ठ काका जे फारसे बोलत नसायचे त्यांनी मदतीचा हात दिला, न बोलता मदत केली. त्यांचं मोल आजही माझ्या लक्षात आहे. भाग चार, मग आता काय करावं? Tips to handle relationship. माणसं ऐकून नव्हे तर वेळ घेऊन ओळखा. दोन, माणसं काय बोलतात यापेक्षा ते काय करतात याकडे लक्ष द्या. तीन, सतत तुमचा उपयोग करून घेणाऱ्यांपासून तुम्ही आता सावध राहा. चार, स्वतः खरे राहा, कारण जेव्हा आपण खरे असतो तेव्हा खऱ्या माणसांचीच आपल्या भोवती गर्दी होते. माणसं ओळखणं ही कला आहे, अनुभव घेणं ही गरज आहे आणि सावध राहणं ही शहाणपणाचं खूण आहे, लक्षण आहे. आजच विषय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे अनुभव कमेंटमध्ये शेअर करा आणि अशाच विचार प्रवृत्त करणाऱ्या विषयांसाठी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमचा निवेदक विठ्ठल पवार, शब्दांनी मन जिंकणारा आणि मनाने आणि कृतीने देखील तुमच्या कायम बरोबर राहणारा. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.